नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या P T Marathi YouTube चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक फारच महत्त्वाची अपडेट, लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार याबद्दल. तर तुमच्यासारखे हजारो बंधू आणि भगिनी हे जाणून घेण्यासाठी उत्सुक आहेत की लाडकी बहीण योजना एप्रिलचा हप्ता कधी येणार याबाबत संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सरळ आणि साध्या भाषेत समजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचा आहे. तर चला जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक फार छान आणि अभिनव संकल्पना आहे. महिला महिला सबली महिला सबलीकरणासाठी सुरू झालेली ही योजना म्हणजे केवळ आर्थिक मदत नाही तर स्वप्नांना बळ देणारा आधार आहे. तर बघा, मार्च महिन्यात पहिला हप्ता आपल्या खात्यात जमा झाला आणि त्या दिवशी अनेक बहिणींच्या चेहऱ्यावर आनंदाचा झरा उसळला. पण आता एप्रिल महिना संपत आला आणि सगळ्यांना प्रश्न पडलाय की पुढचा हप्ता कधी येणार, म्हणजेच एप्रिलचा हप्ता कधी येणार. तर बघा लाडक्या बहिणींनो, अजूनपर्यंत काही फिक्स त्याची तारीख काही जाहीर झालेली नाही, पण आपल्याला मिळालेल्या माहितीप्रमाणे मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच एक मे ते सात मे दरम्यान हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे बघा, एक मे ते सात मे पर्यंत आपल्याला जो काय एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो आपल्याला मे महिन्याच्या पहि-, पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर काही जिल्ह्यामध्ये खाते पडताळणीचे जे काम सुरू आहे किंवा आधार लिंकिंगमध्ये अडचणी आल्याने हप्त्यात उशीर होऊ शकतो. त्यामुळे बँकेमध्ये जाऊन तुमचं खातं एकदा तपासा, सर्व माहिती अपडेट सग-, सर्व काही आपलं माहिती बरोबर आहे. आणि हो, मोबाईल बँकेचा मेसेज किंवा एम एम एस नोटिफिकेशन राहा, जेणेकरून हप्ता आला तर लगेच तुम्हाला कळेल. जर तुमच्याकडे अद्यापही काही शंका असतील तर जवळच्या पंचायत समिती कार्यालयात किंवा जिल्हा समाज कल्याण कार्यालयात संपर्क करा. तसेच महाराष्ट्र सरकारच्या महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर नियमितपणे माहिती अपडेट केली जाते, ती नक्की तपासा. तर लाडक्या ताईंनो, लाडकी बहीण योजना ही एक सुरुवात आहे. स्वाभिमानाने जगण्यासाठी, आर्थिक स्व-, स्वावलंबनासाठी थोडं संयम ठेवा, विश्वास ठेवा, तुमचं हक्काचं धन लवकरच तुमच्या हातात येणार आहे. तर बघा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुम्हाला पहिला हप्ता मिळाल्याचा अनुभव कसा होता खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी उपयुक्त माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला भेटूया पुढच्या अपडेटसह. तोपर्यंत घ्या काळजी आणि ठेवा विश्वास, लवकर हप्ता येणार.